दोन दिवसापूर्वी जो प्रचंड पाऊस आपल्या भागामध्ये झाला, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. नदीच्या काठावरच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, ती सर्व पिकं वायाला गेलेली आहेत. त्या मका, तूर, सोयाबीन, डाळिंब, फळबाग यांचं अत्यंत नुकसान झालेलं आहे. ते नुकसान भराई भरपाई ताबडतोब देण्यात यावी आणि हे सरकारने जो नियम केलेले आहेत ते जुने आहेत. ही दरवाढ म्हणजे नुकसान भरपाई आता डबल देण्यात यावी. म्हणजे जमीन जर वाहून गेली तर सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टर आहे, पण त्याच्यात जमीन दुरुस्त थोडीच होणार आहे. तर त्यासाठी ते आणखी डबल मावेजा जर दिला तर ही शेती दुरुस्त होऊ शकते. पिकाला बागायताला सतरा हजार रुपये हेक्टर आहे, त्याच्यामध्ये ते पुक पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. नवीन पिकं करायला, नवीन दुबार पेरणी करायला खूप खर्च येणार आहे. त्यामुळं ह्या सर्व पिकांसाठी दिलेला मावेजा हा डबल देण्यात यावा अशी माझी राज्य शासनाला विनंती आहे, जिल्हाधिकाऱ्याला विनंती आहे. आणि आता तसं निवेदन आम्ही तहसीलदारात दिलेलं आहे. तहसीलदाराला विनंती केली की तुमच्यामार्फत हे जिल्हाधिकाऱ्यांना पाठवा. मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटून, उपमुख्यमंत्र्याला भेटून अशा प्रकारचं निवेदन बीडला दिलेलं आहे. मध्ये सतरा तारखेला ते बीडला आले ते त्यावेळी दिलेलं आहे. मला असं वाटतं की त्याच्यात काहीतरी सुधारणा होईल. घरकुल योजनेचेही अनेक प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे. ज्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत त्यांना ते अजून मिळालेले नाहीत. त्याविषयीसुद्धा आम्ही चर्चा केलेली आहे चर्चा केलेली आहे आणि त्याच्यात त्यांनी सुधारणा प्रशासनाने करावा अशा प्रकारची त्यांना विनंती केलेली आहे. आता शिरूरमध्ये एकूण अंदाजे आकडा दोनशे कोटीपर्यंत आहे.
दोनशे कोटीचं नुकसान झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. घरं गेलेले आहेत, त्याच्यानंतर काहीचा संसार वाहून गेलेला आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत, शेळ्या वाहून गेलेल्या आहेत. खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आम्ही आता करायचं काम चालू आहे. काही ठिकाणी अजून पंचनामे करायला अधिकाऱ्यांना जाता येत नाही, पण दोन दिवसात जा जातील या त्या पंधरा दिवसात पंचनामे करू असं मला आम्हाला त्यांनी सांगितलं आणि पुढच्या पंधरा दिवसाच्या आत हा संपूर्ण मुआवजा मिळावा अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आता जिथं नुकसानीचं एक कॅल्क्युलेशन असतं, निक निकष आहेत की नुकसान कसं मिळणार, किती पाऊस झाल्यानंतर मिळतं, तर हे त्या प्रमाणामध्ये जिथं जिथं नुकसान झालं त्या सर्वांना मिळावं अशी आमची मागणी आहे.